Swami Samarth बोलत आहेत. भीतीचा अंत. बाळांनो, आज मी तुम्हाला एका अशा शत्रूविषयी सांगणार आहे जो तुमच्याच मनात राहतो. त्याचं नाव आहे भीती. माणूस बाहेरच्या संकटांपासून घाबरत नाही, तो घाबरतो स्वतःच्या विचारांपासून, त्याच्या मनातल्या शंकेपासून. आणि जेव्हा मन घाबरतं तेव्हा शरीरही थकून जातं, श्रद्धा कमी होते आणि आत्मविश्वास हरवतो. एक भक्त माझ्याकडे आला. तो म्हणाला, स्वामी, मनात सगळं व्यवस्थित आहे, पण आतून सतत भीती वाटते. कधी काही वाईट होईल असं वाटतं. मी त्याला विचारलं, बाळा, तू देवावर विश्वास ठेवतोस का? तो म्हणाला, हो स्वामी. मी म्हणालो, मग भीती कसली? जिथे श्रद्धा आहे तिथे भीतीला जागा नसते. भीती ही अंधारासारखी आहे. तू दिवा लावलास की अंधार नाहीसा होतो. तसंच श्रद्धेचा दिवा मनात लावलास की भीती क्षणात निघून जाते. देवावर विश्वास ठेव, कारण देव कधीच आपल्या लेकरांना सोडत नाही. जो स्वतःवर आणि देवावर विश्वास ठेवतो त्याचं मन पर्वतासारखं स्थिर होतं. भीतीच्या मागे नेहमी एक कल्पना असते ज्याचं अस्तित्व नसतं, पण आपण तिला खरी समजून जगत राहतो. हेच तर भ्रम आहे. मनात सतत विचार येतात, काय होईल, काय बिघडेल. पण Swami Samarth म्हणतात, जे घडतं ते देवाच्या इच्छेनेच घडतं. मग घाबरण्याचं कारण काय? बाळांनो, जेव्हा तुमचं मन घाबरतं तेव्हा त्या भीतीला थांबवा. डोळे मिटा, स्वामींचं नाम घ्या आणि स्वतःला सांगा, मी एकटा नाही, स्वामी माझ्या पाठीशी आहेत. त्या क्षणी तुमची भीती विरघळून जाईल, मनात शांतता निर्माण होईल आणि तुम्हाला जाणवेल की Swami Samarth खरेच तुमच्यात आहेत. शिकवण बाळांनो, लक्षात ठेवा, भीती हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे, जो माणसाला थांबवतो, कमजोर करतो आणि मागे ओढतो. पण श्रद्धा हीच ती शक्ती आहे जी माणसाला उभं करते. जर तुम्हाला आयुष्यात यश हवं असेल तर सर्वप्रथम तुमच्यातल्या भीतीला हरवा. भीती जिंकली म्हणजे आयुष्य जिंकलात. श्रद्धा ठेवली म्हणजे देव मिळवला. जेव्हा संकटं येतात तेव्हा घाबरू नका. त्या क्षणी स्वामींचं नाम घ्या आणि म्हणा, भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत. ही ओळ मनात कोरून ठेवा. तुमच्या प्रत्येक पावलावर ती तुम्हाला आधार देईल, प्रेरणा देईल आणि तुमचं आयुष्य बदलून टाकेल. भीती हा अंधार आहे, श्रद्धा हा प्रकाश आहे. तुमच्या मनात श्रद्धेचा प्रकाश जळत ठेवला तर आयुष्यात कोणताही अंधार टिकणार नाही. अंतिम संदेश, जर तुमच्या मनातही भीती आहे तर आजपासून ती दूर करण्याचा निर्धार करा. स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा आणि दररोज एकदा तरी म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. Swami Samarth तुमचं मन शांत करतील, तुमचं रक्षण करतील आणि तुमचं आयुष्य प्रकाशमय करतील. भिवू नका, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत.